कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग तालुक्यातील सालाव ताडगाव येथील एका विहिरीमध्ये विष टाकल्याचा संशय रविवारी सकाळी निर्माण झाला होता. या घटनेनं परिसरात काही काळ तणाव आणि संतापाचं वातावरण झालं होतं. मात्र मुलीचे प्रेम तोडण्यासाठी त्या व्यक्तीने बुवाबाजीचा आधार घेतल्याची माहिती तपासांती समोर आली. अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याविरोधात रेवदंडा पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली आहे. एका मुलीला तिच्या प्रियकरापासून अलिप्त करण्यासाठी भोंदू बाबाने मुलीच्या वडिलांना एक युक्ती दिली होती. या युक्तीचा वापर करण्यासाठी गेलेल्या त्या व्यक्तीला ग्रामस्थांनी रंगेहात पकडलं. प्रेमापासून मुलीला वेगळं करण्यासाठी बाबाने मंतरलेली जडीबुटी मुलीच्या वडिलांकडून थेट गावच्या विहिरीत टाकण्याचा प्रकार उघड झालाय. या विहिरीत ही जडीबुटी टाकली, त्या विहिरीचे पाणी पिण्यास या व्यक्तीनं नकार दिल्यानं या गावकऱ्यांना विहिरीत विष टाकल्याचा संशय आला. यानंतर या ग्रामस्थांनी रेवदंडा पोलीस स्टेशन गाठत संपूर्ण घडलेला प्रकार सांगितल्यानंतर पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतलंय. उर्वरित तपास येथील पोलीस करत आहेत. ग्रामस्थांनी रेवदंडा पोलीस ठाण्यात एकच गर्दी करून या घटनेसंदर्भात संताप व्यक्त केला आहे. आपल्या मुलीला प्रियकरापासून अलिप्त करण्यासाठी भोंदूबाबाने मुलीच्या वडिलांना सांगितलेला हा प्रकार उघड झाल्यानंतर नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातो. भोंदूबाबाने मंतरलेली जडीबुटी मुलीच्या वडिलांकडून थेट गावच्या विहिरीत टाकण्याचा प्रकार केला गेला. मात्र ही गोष्ट ग्रामस्थांच्या लक्षात येता त्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. ग्रामस्थांनी घडलेला सर्व प्रकार रेवदंडा पोलीस ठाण्यात सांगितला. त्यानंतर पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेऊन चौकशी देखील सुरू केली आहे. दरम्यान असा चुकीचा प्रकार घडल्यानं ग्रामस्थ संताप व्यक्त करताना दिसत आहेत.
का बघा, विष टाकला काय टाकला विषय वेगळा आहे. तो आता काय सांगतोय की काहीतरी मांत्रिक बिंत्रिक विषय आहे. तुम्ही आमच्या विहिरीत पाठ टाकला होत का? हा गुन्हा दाखल करा, हा गुन्हा दाखल करा. आमच्या विहिरीत टाकला का? आमच्या हिंदू धर्मात तुमचा मुस्लिम धर्म टाकला का?